नमस्कार जय निमिशांबा देवी चोमनशी आर्य क्षत्रिय समाजातील सर्व बंधू आणि भगिनींना माझा मनपूर्वक नमस्कार तर यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये कर्नाटक राज्यातील शिमोगा नगरीमध्ये महावधूवर पालक परिचय मेळावा आयोजित केला आहे तर हा मेळावा आयोजित करण्याचा एकच उद्देश आहे की या ठिकाणी जास्तीत जास्त मुला विवाह जुळावे आणि आपल्या आर्य क्षत्रिय समाजाला प्रसिद्धी मिळावी विवाह म्हणजे दोन जीवांचं मधुर मिलनच नव्हे तर दोन कुटुंबांच्या विचारांचंही मिलन आहे चोमनशी आर्य क्षत्रिय समाजाच्या असंख्य कुटुंबांना एकत्र आणणारे हे दोन दिवस नवीन नाती जोडणारे हे दोन दिवस तर हा मेळावा फक्त आणि फक्त आर्य क्षत्रिय समाजासाठी आयोजित केलेला आहे खरं सांगायचं म्हणजे अभिमानानं आणि आनंदानं मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझ्या मुलीचा विवाह ही पुणे येथे आयोजित झालेल्या मेळाव्यामध्ये जुळला आहे तर माझ्या मुलीसाठी जसा हवा होता तसा वर मिळाला जशी हवी होती तशी मला माणसं मिळाली तर तुम्हीही सोमनशी आर्य क्षत्रिय समाजातील महावधूवर पालक परिचय मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आपल्या मुलीसाठी योग्य वर आणि आपल्या मुलासाठी योग्य वधू निवडू शकता तर सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे की मेळाव्यामध्ये सहभागी होऊन आपले शुभ आशीर्वाद आणि शुभेच्छा द्यावे